आणि सकाळी बारा वाजल्यापासून काही लोक निघालेले आहेत. आपल्या ज्या महिला होत्या, कोळी महिला, त्या बारा वाजता निघाल्या होत्या. आतापर्यंत सगळेजण आपण इथे थांबलो. सभेचे जे अध्यक्ष असतात त्यांचा जो संयम असतो तो फार मोठा आहे. आणि मी भुजबळ साहेबांच्या सभा बघितल्या, एवढा ज्येष्ठ माणूस सगळ्यांची भाषणं आटोपेपर्यंत तिथे बसून राहतो. आणि स्टेजवर बसलेल्या लोकांचा प्रॉब्लेम काय आहे, ते बाहेर फिरून येऊ शकत नाही, तिथे बसावं लागतं. आणि म्हणून त्या सगळ्या मान्यवरांना मी धन्यवाद देतो, आपल्याला देतो. भाषणाची काही वेळ झालेली नाही, परंतु माळी समाज म्हणून ज्या ज्या संघटना या कार्यक्रमात आहेत, संत शिरोमणी सावता माळी मित्र मंडळ खास करून आयुर्वेद, त्यांना मी धन्यवाद यासाठी देतो की आपण सगळे लोक ओबीसी म्हणून सगळ्या जातींना घेऊन काम केलं पाहिजे. आणि त्याचा आदर्श आज या कार्यक्रमात मिळाला की आम्ही कोळी महिलांना पुरस्कृत केलं. त्यांनी कधीच ह्या सगळे विषय ऐकलेले नाहीत आणि त्यांना ते ऐकायला मिळाले. मी रायगड जिल्ह्यातली गोष्ट सांगतो. आमचे नेते होते ॲडव्होकेट दत्ता पाटील, महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते, आणि त्यांनी मला आठवण सांगितली, माझ्या गावात मी सावित्रीमाईंचा फोटो कार्यक्रमाला लावला होता. तर त्यांना आश्चर्य वाटलं, हनुमानाचं मंदिर, आपण सगळे ओबीसी सगळे देवदेवता ठेवतो, अरे राजाराम म्हणे इथे सावित्रीमाईंचा फोटो. हा दादा, शिक्षण आम्हाला कोणी दिलं? सरस्वतीने नाही दिलं, सावित्रीमाईने दिलं. आणि म्हणून सावित्रीमाईंचा फोटो तिथे लावला, याच्यावर त्यांनी भाषण केलं. आज तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपण सगळे ओबीसी आहोत म्हणजे हिंदू आहोत, पण या सावित्रीमाईंचं जे काम आहे देशातलं, ते किती मोठं काम आहे. या देशातल्या हिंदू धर्मानं स्त्रियांना शिक्षण नाकारलं होतं. मनुस्मृती नावाचा ग्रंथ सगळ्यांना माहीत आहे. या सगळ्यांनी मुलींना शिक्षण नाकारलं होतं आणि ते शिक्षण देण्याचं काम सावित्रीमाईंनी केलं. म्हणून सावित्रीमाईंवर आज राग सोशल मीडियावर व्यक्त होतोय. फार मोठं भाषण नाही, पण असं लोक लिहायला लागले की सावित्रीमाईंच्या अगोदर सुद्धा मुलींच्या शाळा होत्या, मग त्यांना आद्य शिक्षिका कशाला म्हणता, त्यांना एवढा मान कशाला देता? अशा कमेंट्स मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर आज आहेत. हा राग कसला आहे? या देशामध्ये अनेक देवदेवता असताना या देशातल्या स्त्रिया, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं वाक्य आहे, स्त्री शूद्राती शूद्र, यांना सर्व अधिकार नाकारलेले होते. ते वास्तव आहे. पण ते अधिकार देण्याचं काम माणसांनी केलं आणि त्या माणसांमध्ये सावित्रीमाई यांनी शिक्षणाची सुरुवात या देशात केली. ही गोष्ट या लोकांना खूप लागते, एवढी लागते की त्यांना राग यायला लागला आणि त्याच्या विरुद्ध प्रचार सुरू झाला. आणि म्हणून आपल्याला पण माहीत पाहिजे की आमच्या देशात शिक्षणाची सुरुवात ही सरस्वतीने नाही तर सावित्रीमाईने केली. आणि मग किती मोठा मान असेल तो. आणि अशा प्रकारचं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. महात्मा ज्योतिबा फुले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले गुरु मानतात.
संविधानकार काय म्हणतात की महात्मा फुले आमचे गुरु आहेत, माझे गुरु आहेत. आणि याच पद्धतीनं मी आगरी समाजाचा कार्यकर्ता आहे. माझ्या समाजाचे नेते बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी नारायण नागू पाटील यांनी सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांना आपलं गुरु मानलंय. लोकनेते दिबा पाटलांनी मानलंय, लोकनेते दत्ता पाटलांनी मानलेलं आहे. तर आमच्या सगळ्यांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. याचा विरुद्ध अर्थ काय होतो तो पण समजून घ्या की आम्ही गुरु कोणाला मानलं पाहिजे. आणि म्हणून आज हा सन्मान माणूस म्हणून, महामानव म्हणून महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांना मिळायला लागला, छत्रपती शिवाजी महाराजांना मिळायला लागला. आणि म्हणून लोकांच्या मनात या देशात जळफळाट सुरू झाला आहे. आणि म्हणून सावित्रीमाईंचं महत्व खास करून स्त्रियांनी समजून घेतलं पाहिजे. इथे महालक्ष्मीचं मंदिर आहे, महालक्ष्मीचं मंदिर आपल्याला बाजूला आहे, इथे पूजा चालू आहे. परंतु या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवत असताना सावित्रीमाईने जर शिक्षण दिलं नसतं तर आमच्याकडे लक्ष्मी पण आली नसती. आज जी काय लक्ष्मी आहे ना, दागिने आहेत, अलंकार आहेत, याचं कारण सावित्रीमाई आहे. आणि म्हणून तुम्हाला हे सांगतो की या देशामध्ये आज संघर्ष खूप मोठा चालू आहे. सावित्रीमाईंचं महत्व महत्व नाकारण्याचा प्रयत्न सुरू आहे. सावित्रीमाईंचं काम इथे मोठं, इथे अनाथांचा विषय सुरू झाला मगाशी. तर ब्राह्मणांच्या ज्या विधवा होत्या त्यांच्या पोटी जी मुलं जन्माला आली होती त्यांना समाज स्वीकारत नव्हता. त्या स्वीकारण्याचं अनाथालयाचं काम सावित्रीमाईंनी केलेलं आहे. धर्मामधला केवढा मोठा दोष त्यांनी दुरुस्त केलेला आहे. त्याच्यामुळे या देशात सावित्रीमाई आहे, सावित्रीमाई आणि ज्योतिबा फुले यांचं काम या देशातल्या धर्माला सुधारण्याचं, बदलण्याचं काम आहे. आणि म्हणून त्या कामाचं सांस्कृतिक महत्व खूप आहे. आज या कार्यक्रमामध्ये आपण जे काम केलेलं आहे त्याची जी उंची आहे ती एवढी मोठी आहे की तुम्ही कल्पना करू शकत नाही. या कामामुळे देशाला आता हादरे बसायला लागलेले आहेत आणि देशाला मान्य व्हायला लागलंय की होय, हा देश फार पवित्र देश नव्हता. ज्या देशाने आमच्या महिलांना शिक्षण नाकारलं होतं ते शिक्षण देण्याचं काम सावित्रीबाईंनी केलंय. आणि म्हणून ही गोष्ट मांडत चला आणि आचरणात आणत चला. मी चौधरी साहेब असतील, आर एन डी साहेब असतील, या सगळ्यांना धन्यवाद यासाठी देतो की आज कोळी समाजाच्या महिला इथे आल्या, अन्य समाजाच्या महिला आल्या. अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सगळ्या समाजाचे लोक जसे जसे येतील तेव्हा तेव्हा आपण ओबीसी म्हणजे काय याचा अर्थ कळेल. बाकी ओबीसी शब्दाचा अर्थ कोणाला समजत नाही. वेगवेगळ्या जातीचे लोक येतील, त्यांच्यात बंधुभाव निर्माण होईल, मैत्री निर्माण होईल, तेव्हा आपण मोठे होऊ आणि तेव्हा या देशाचा पंतप्रधान हा खऱ्या अर्थाने ओबीसी असेल, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा ओबीसी असेल आणि ती स्त्री असेल, हे पण मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.